RBIकडून 11 बँकांवर मोठी कारवाई. पुढील या 11 बँका कायमस्वरूपी बंद. तुमचंही या 11 बँकांमध्ये अकाउंट तर नाही ना? असेल तर आत्ताच सावध व्हा. जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या ATV Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया नेहमीच ग्राहकांच्या हिताचा निर्णय घेत असते. ग्राहकांचे पैसे उधळणाऱ्या किंवा नियम मोडून लोन देणाऱ्या बँकांवर RBI कारवाई करत असते. आताही RBIनं नियमांचं उल्लंघन केलेल्या 11 बँकांवर कठोर कारवाई केली आहे. यावर्षी RBIनं 11 बँकांचे परवाने रद्द केले आहेत. या बँका कायमच्या बंद झाल्यात. या बँकांना FD ठेवणं आणि कोणताही व्यवहार न करण्याचे आदेश दिले. या बँकांना आपले काम थांबवण्याचे आदेश दिल्यात. त्यांच्यावर बंदी घालण्यात आली. RBIनं या संदर्भात नोटीस जारी करताना या सर्व बँकांचे कामकाज ठेवीदारांसाठी हानिकारक असल्याचं म्हटलंय. या बँकांकडे भांडवल आणि पैसे कमावण्याची क्षमता नाही, असंही बँकेनं आपल्या पत्रात म्हटलंय. अशा स्थितीत बँकिंग कायदा 1949च्या अनेक तरतुदींचं उल्लंघन या बँकांकडून झालेलं आहे. या बँकाही त्यांच्या ठेवीदारांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं त्यांची परतफेड करू शकल्या नाही. त्यामुळे जनहित लक्षात घेऊन या सर्व बँकांचे परवाने रद्द करण्यात यावे. Durga cooperative urban bank limited, Vijayawada, Andhra Pradesh. Shri Mahalakshmi mercantile cooperative bank limited, Dabhoi, Gujarat. The Hiriyur urban cooperative bank limited, Hiriyur, Karnataka. Jayaprakash Narayan नागरी सहकारी bank limited, Basmatnagar, Hingoli, Maharashtra. Sumerpur mercantile urban cooperative bank limited, Sumerpur, Pali, Rajasthan. Purvanchal cooperative bank limited, Ghazipur, UP. The city cooperative bank limited, Mumbai, Maharashtra. Banaras mercantile cooperative bank limited, Varanasi. Shimsha सहकारी बँक नियमित, Mandur Mandya, Karnataka. Uravakonda cooperative town bank limited, Andhra Pradesh. The Mahabhairav cooperative urban bank limited, Tezpur, Assam. ग्राहकांच्या पैशांचं काय होणार असा प्रश्न आता तर तुम्हाला पडला असेल. तर मित्रांनो, DICGC कायदा 1961च्या तरतुदीनुसार जेव्हा जेव्हा बँकेचा परवाना रद्द केला जातो, प्रत्येक ग्राहकाला नंतर ठेव विमा आणि हमी कॉर्पोरेशनकडून 5 लाख रुपयांच्या आर्थिक मर्यादेपर्यंत ठेव विमा दाव्याची रक्कम प्राप्त करण्याचा अधिकार आहे. तर याविषयी आपलं मत काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.